समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
आधार प्रोजेक्ट वेलफेअर सोसायटी सांगली व महाराष्ट्र राज्य एड्स नियंत्रण संस्था मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने चालवण्यात येणारा स्थलांतरित कामगार प्रत्यक्ष हस्तक्षेप लक्षगट प्रकल्प या प्रकल्पाच्या माध्यमातून राष्ट्रीय रस्ता सुरक्षा मोहीम सन दोन हजार पंचवीस निमित्त राज्य परिवहन महामंडळ सांगली आगार येथे चालक, वाहक व इतर कर्मचारी यांच्यासाठी मोफत शिबिर घेण्यात आले. शिबिराचा सांगली आगारातील सर्व चालक, वाहक, इतर कर्मचारी यांनी लाभ घेतला. या शिबिरामध्ये जनरल चेकअप, रक्त तपासणी, विविध रोगांवर सल्ला व मार्गदर्शन केले. गुप्तरोग, टीबी, कॅन्सर इत्यादी मोठा मोठ्या आजाराच्या तपासण्या मोफत करण्यात आल्या. चालक वाहकांचे स्थलांतरण खूप होते, त्यामुळे त्यांच्या आरोग्याकडे दुर्लक्ष होऊ नये व त्यांचे आरोग्य चांगले राहावे व त्यांना आरोग्याच्या सेवा सुविधा यांची माहिती व्हावी, निदान, उपचार, आरोग्यविषयी जनजागृती व्हावी हा या शिबिराचा उद्देश होता. या शिबिरास क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले एकात्मिक सल्ला व समुपदेशन केंद्राच्या समुपदेशिका रुपाली सूर्यवंशी, लॅब टेक्निशियन उमा कोष्टी, आधार संस्थेचे डॉक्टर कुंभार, विजय लांडगे, राधिका चव्हाण, महालॅब टेक्निशियन संतोष बंडगर उपस्थित होते. या शिबिरात सांगली आगार व्यवस्थापक राजेंद्र घुगरे, दीनानाथ डवरी बुवा यांचे सहकार्य लाभले, तर आधार संस्थेचे सचिव सुरेश कुमार संकपाळ, अभिजित नाईक व संबोधनी शाक्य यांचे मार्गदर्शन लाभले.
नमस्कार, मी रुपाली तिरमारे. मी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले प्रसूतीगृह सांगली येथे एकात्मिक सल्ला व मार्गदर्शन केंद्रमध्ये I C T C counsellor म्हणून कार्यरत आहे. I C T C आणि आधार प्रोजेक्ट वेलफेअर सोसायटी सांगली यांच्या वतीने राष्ट्रीय सर रस्ता सुरक्षा मोहीम दोन हजार पंचवीस निमित्त वाहक, चालक, इतर कामगार व स्थलांतरित कामगार यांच्यासाठी मोफत आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले. महाराष्ट्र राज्य एड्स नियंत्रण संस्था मुंबई व आधार प्रोजेक्ट वेलफेअर सोसायटी सांगली यांच्या वतीने रस्ता सुरक्षा मोहीम दोन हजार पंचवीस निमित्त वाहक, चालक व स्थलांतरित कामगार यांच्या आरोग्यविषयक निदानात्मक, उपचारात्मक व जनजागृतीपर कार्यक्रम चालतो. त्याचाच एक भाग म्हणून राज्य परिवहन मंडळ सांगली आगारामध्ये मोफत आरोग्य तपासणी वाहक, चालक व इतर कामगारांसाठी आयोजित करण्यात आले होते.
क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा.
बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.